नमस्कार. मनोरमा दिवाळी अंक दोन हजार पंचवीस वर्ष चौथे काव्यसंपदा या सत्रामध्ये पुढची कविता आहे शेंडी. आमचं अज्ञान आमच्या मुळावर शेंडीमुळं उठलं. आमचं अज्ञान आमच्या मुळावर शेंडीमुळं उठलं. खोल खोल मनाच्या तळाशी पाचरीवाणी घुसलं. खोल खोल मनाच्या तळाशी पाचरीवाणी घुसलं. कोरोनागत शेंडीच्याही नाना परी आहेत तरा. कोरोनागत शेंडीच्याही नाना परी आहेत तरा. अनेकांच्या अन्नात कालवला तिनं विषारी कवडीपारा. अनेकांच्या अन्नात कालवला तिनं विषारी कवडीपारा. कित्येक जीव तिच्या भेनं जायबंदी झाले. कित्येक जीव तिच्या भेनं जायबंदी झाले. गटारातल्या किड्यासारखे रवरवात रवरवात मेले. गटारातल्या किड्यासारखे रवरवात मेले. बकासुरी या वड वडवानळाने त्रिभुवन गिळले. बकासुरी या वडवानळाने त्रिभुवन गिळले. अंधाराच्या तेलात आमचे हातपाय तळले. अंधाराच्या तेलात आमचे हातपाय तळले. आमच्या सरणावर भाजली स्वार्थाची पोळी. आमच्या सरणावर वरी भाजली स्वार्थाची पोळी. आमचा घाम चोरून भरली काखेतील झोळी. आमचा घाम चोरून भरली काखेतील झोळी. वृथा प्रथेची कुचकी वस्त्रे नेसून आली शेंडी. वृथा प्रथेची कुचकी वस्त्रे नेसून आली शेंडी. दारापाशी रूपदरवेशी हलविते गोंडी. दारापाशी रूपदरवेशी हलविते गोंडी. शेंडीने तोडल्या बागा, शेंडीने सुकवले मळे. शेंडीने तोडल्या बागा, शेंडीने सुकवले मळे. शेंडीने लुटल्या राशी, शेंडीने लुटले खळे. शेंडीने लुटल्या राशी, शेंडीने लुटले खळे. शेंडी नटरंगी झाली, शेंडी बारंगी झाली. शेंडी नटरंगी झाली, शेंडी बारंगी झाली. आपल्यालाच माहीत आपल्याच मातीत शेंडी कायम फिरंगी झाली. आपल्याच मातीत शेंडी कायम फिरंगी झाली. शेंडीस शेंडा नाही, शेंडीस बूडही नाही. शेंडीस शेंडा नाही, शेंडीस बूड नाही. शेंडी सर्वव्यापी, शेंडी सर्व ठाई. शेंडी सर्वव्यापी, शेंडी सर्व ठाई. शेंडी शिंदळकी करी, शेंडी घर घुसे. शेंडी शिंदळकी करी, शेंडी घर घुसे. अदृश्य असूनही शेंडी कापी खिसे. अदृश्य असूनही शेंडी कापी खिसे. शेंडी नजर चोरते, शेंडी डोळे मारते. शेंडी नजर चोरते, शेंडी डोळे मारते. इडीच्या मांडीवरती शेंडी मस्त घोरते. इडीच्या मांडीवरती शेंडी मस्त घोरते. शेंडी सदा आनंदी, शेंडीच सारी सुखे.
शेंडी सदा आनंदी, शेंडीस सारी सुखे, गिरगिटची औलाद शेंडी लवाळा परी झुके. गिरगिटची औलाद शेंडी लवाळा परी झुके. शेंडीने देव केले आणिक रचल्या भाकड कथा. शेंडीने देव केले आणिक रचल्या भाकड कथा. शेंडीने कर्मकांड रचली दिल्या नाना परिव्यथा. शेंडीने कर्मकांडे रचली दिल्या नाना परिव्यथा. हरेक धर्मात, हरेक वंशात, हरेक जातीत शेंडी आहे. हरेक धर्मात, हरेक वंशात, हरेक जातीत शेंडी आहे. हरेक माणसात, हरेक वृत्तीत, हरेक प्रवृत्तीत शेंडी आहे. हरेक माणसात, हरेक वृत्तीत, हरेक प्रवृत्तीत शेंडी आहे. मंदिर, मस्जिद, गिरजाघर वा चर्च म्हणजे शेंडीचे अड्डे. मंदिर, मस्जिद, गिरजाघर वा चर्च म्हणजे शेंडीचे अड्डे. शेंडी लावण्यासाठीच निर्मिले बगळ्यांनी मोठे खड्डे. शेंडी लावण्यासाठीच निर्मिले बगळ्यांनी मोठे खड्डे. धर्माचा बाप आहे माणूस, धर्म नव्हे माणसाचा बाप. धर्माचा बाप आहे माणूस, धर्म नव्हे माणसाचा बाप. धर्माच्या नावाखाली आपण करत असतो मापात पाप. धर्माच्या नावाखाली आपण करत असतो मापात पाप. खोटे बोलून शाळा करणे हाही शेंडीचा असे प्रकार. खोटे बोलून शाळा करणे हाही शेंडीचा असे प्रकार. आदिम काळापासून आहे हा सट्ट्याचा चालू व्यापार. आदिम काळापासून आहे हा सट्ट्याचा चालू व्यापार. कबीर, तुकोबा, फुले, सावित्री यांना सारे कळले होते. कबीर, तुकोबा, फुले, सावित्री यांना सारे कळले होते. शब्द फुलांच्या हत्याराने उभ्या जगाला जोडले होते. शब्द फुलांच्या हत्याराने उभ्या जगाला जोडले होते. बिनभांडवली धंदा आणिक गोष्ट असे ही गमतीची. बिनभांडवली धंदा अनेक गोष्ट असे ही गमतीची. शेंडीबद्दल स्पष्ट बोलणं बाब असे ही हिमतीची. शेंडीबद्दल स्पष्ट बोलणे बाब असे ही हिमतीची. या कवितेचे कवी आहेत डॉक्टर ललित अधाने, छत्रपती संभाजीनगर. यांचा मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव बावीस चौऱ्याहत्तर अठ्ठावीस पासष्ट. पुढची कविता आहे, कवितेचं नाव आहे प्रश्न आयुष्याचा. जवळपास आसपास असशील तू, जवळपास आसपास असशील तू, असणे नसणे वाद काळोखाचा. असणे नसणे वाद काळोखाचा, होकार नकार उजेडाला आकार. होकार नकार उजेडाला आकार. कोणीतरी सोय केली गादीवर बसणाऱ्यांची. कोणीतरी सोय केली गादीवर बसणाऱ्यांची. फुटपाथ देते समाधानाची झोप. फुटपाथ देते समाधानाची झोप. करता मोजमाप, करता मोजमाप, सांगणारे थकले, सांगणारे थकले, समाधानाचा दवा शोधणारे किती आले आणि किती गेले. समाधानाचा दवा शोधणारे किती आले आणि किती गेले. तहान भुकेचे गणित कुणा येईना, तहान भुकेचे गणित कुणा येईना, विचारतील प्रश्न जैसे थे.
हे विचार गाभाऱ्यातील प्रश्नांचे धनुष्य, हे विचार गाभाऱ्यातील प्रश्नांचे धनुष्य, उत्तराने सुचलेल का कोणी हे आयुष्य, उत्तराने उचलेल का हे कोणी आयुष्य. याचे कवी आहेत प्रमोद लांडगे, सोलापूर. फोन नंबर नव्याण्णव बावीस ब्याऐंशी चौऱ्याऐंशी चोवीस चौऱ्याऐंशी. धन्यवाद. आपला परिवार Manorama Parivar.